तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. या गावामध्ये आज आपण कापसे फाउंडेशन येवला यांच्यातर्फे पैठणी तयार करण्यासाठी ट्रेनिंग सेंटर सुरू केलेलं आहे. या ट्रेनिंग सेंटरमध्ये एका बॅचमध्ये आपण 30 महिलांना ट्रेनिंग देणार आहोत आणि त्या महिला ज्या आहेत ते दिवसानंतर ट्रेनिंग घेतल्यानंतर त्यांना केंद्र सरकारतर्फे काही सवलती मिळणार आहेत. त्याच्यामध्ये 90% सबसिडीवर त्यांना हातमाग मिळेल, त्यांना शेड बांधण्यासाठी 1.5 लाख रुपये मिळतील गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून, त्यांना सोलर सिस्टम करण्यासाठी 15,000 मिळतील आणि गणपती उत्सवाला प्रत्येक वर्षी 15,000 मिळतील. अशी ही ट्रेनिंगची स्कीम आहे. आपल्याला मराठवाड्यामध्ये प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये, जे मध्यमवर्गीय कुटुंब आहे, श्रीमंत लोक तर काही घेणार नाही, तर प्रत्येक घरामध्ये आपल्याला असं हे हातमागाचं केंद्र सुरू करून तिथं पैठणीचं उत्पादन वाढवायचं आहे आणि लोकांचं राहणीमान उंच करायचं आहे, त्यांच्या उत्पन्नामध्ये भर पडली पाहिजे. कारण आपल्या भागामध्ये रोजगार उपलब्ध नाही आहे, दुष्काळी भाग आहे, तर महिलांना 12 महिने काम मिळेल आणि त्यांना घरातल्या घरात काम मिळेल. आणि पैठणी साडी तयार करण्यासाठी हे आपले कापसे फाउंडेशनचे जे प्रमुख आहेत बाळासाहेब कापसे, ते इथं आलेले आहेत. त्यांच्याच मदतीनं, त्यांच्याच मार्गदर्शनाने हे केंद्र सुरू झालेलं आहे. तर त्या पैठणी साड्या त्या कशा तयार करतील, त्यांना ऑर्डर कशी मिळेल, कच्चा माल कसा मिळेल, हे कापसे फाउंडेशनचे प्रमुख बाळासाहेब कापसे आपल्याला दोन शब्द बोलतील. येवला येथे फार मोठं केंद्र आहे, तिथे जवळ 200 महिला पुरुष काम करतात. आणि वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक व्यक्ती व्यवसाय करताना पैसे कमावते, पैसा कमावणं हा त्यांचा ध्येय असतो, ते साहजिकच आहे. परंतु यांचं वैशिष्ट्य असं आहे की यांच्याकडे दिव्यांग लोक काम करतात, की आपण गेल्यानंतर ज्या व्यक्तीला ऐकू येत नाही, बोलता येत नाही, अशी दिव्यांग जवळजवळ 100 कुटुंब तिथे काम करतात आणि त्यांचं लक्ष फक्त साडी विणकाम करण्याकडे असतं, बाकी लक्ष त्यांचं विचलित होत नाही. आता या उद्घाटनासाठी माझ्यासोबत आलेले आहेत आमच्या औरंगाबादचे मित्र, संभाजीनगरचे नारायण अण्णा आले आहेत, वैजापूरचे आपले मोठे उद्योगपती आहेत शांतीलाल पहाडेसाहेब आलेले आहेत, अजून बरीच मंडळी आमचे गंगापूरहून आलेले आहेत, प्रदीप चव्हाण आलेले आहेत, डॉक्टर नारायण फडसा का गए, डॉक्टर नारायण फड आहे, आमचे शिवूरचे सरपंच आहेत, उपसरपंच आहे, बऱ्याच आमचे मॅडम आलेले आहेत भारतीय जनता पार्टीच्या.
डॉक्टर नारायण फंड. नारायण फंड. है। चव्हाण चव्हाण दादा.
अशा अनेक लोकांचा हा समूह आहे. आमदार साहेब येऊ लागले आणि आमचे महाराज.